नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील वाहन मालकांनी एक जबाबदारीनं काम करायचं आहे, ते म्हणजे आता RTOची पेपरलेस सेवा चालू झालेली आहे आणि आता सगळ्यांनी ऑनलाईननं काम करायचं आहे. त्याच्यामुळं जो तुमचा आधार लिंक मोबाईल आहे तोच तुम्हाला RTOला जोडायचा आहे. प्रत्यक्षात आपण स्वतः जाताना तिथं आधार कार्ड तुमचं घेऊन जावा, तुमचा हे दस्तऐवज घेऊन जावा. समजा लायसन असेल तर तुमचं लायसनला तो घेऊन जावा, किंवा तुमचं वाहन असेल तर वाहनाचं फिटनेस किंवा इन्शुरन्स किंवा RC book असा एखादा सक्षम पेपर घेऊन जावा. स्वतः तुम्ही तो आधार कार्डाचा अपडेट, आधार कार्डाचा नंबर जोडा, तरच तुम्हाला OTP येणार. आता हे 100% काम तुम्हाला मोबाईलवरनं करायचं आहे. तुम्ही म्हणशील आता ते मग त्याला काय आहे, ते गुरु जोडतील, ही करतील, तसं आता होणार नाही. कारण लवकरच तुम्हाला तिथं थम्स द्यावा लागणार आहे, म्हणजे आपल्या अंगुठ्याची निशाणीही द्यावी लागणार आहे आणि अंगुठ्याच्या निशाणवरतीच तेही होईल. तर आता सध्या साध्या पद्धतीनं चालू आहे. अपडेट आधार कार्ड घेऊन जावा आणि तुमचा नंबर तात्काळ बदली करून घ्या आपापल्या RTOमध्ये. समजा एखाद्या वाहनाचा आता RTO वेगवेगळ्या पद्धतीनं विभाजन झाल्यानंतर दुसरा RTO निर्माण होतं आणि तुमचं समजा एखाद्या RTOमध्ये पूर्वीचं रेकॉर्ड असेल आणि तुमच्या विभागातलं आता दुसरं RTO झालेलं आहे, तर तुमच्या मूळ RTOला जाऊन, म्हणजे तुमची कागदपत्र ज्या RTOला जाऊन तुम्ही नंबर तो सिलेक्ट करायचा, हे मात्र ध्यानात ठेवा. तुम्हाला मी उदाहरणार्थ दाखल सांगतो, उदाहरणार्थ एक सांगतो, असं काही नाही. पूर्वी दहिसर ते बांद्रापर्यंत ही अंधेरी RTOच्या मुंबईतली हद्द होती आणि 2000च्या नंतर, 2005च्या नंतर तुम्हाला ते विभाजन झालेलं आहे त्यांचं, म्हणजे बोरिवली RTOचं विभाजन झालं. मग त्यावेळेला ते मग 14-15पासून ते RTO कार्यालय चालू झालं, परंतु त्यांची वाहनं अंधेरी RTOमध्ये आहेत. पण ते त्यांना जर आता OTP जर घ्यायचं म्हणलं, नंबर सिलेक्ट करायचा म्हणलं, तर त्यांनी अंधेरीला त्यांचं रेकॉर्ड आहे, त्यांनी तिथं करावं लागेल. आणि ज्यांची मॅन्युअल पद्धतीची लायसन वगैरे आहेत की कागदी लायसन जे आपण चोपडीवाली लायसन आहेत, त्यांनी ताबडतोब ती ऑनलाईनला करून घ्या. थोडीच राहिलेली आहेत, जे आता नवीन निघतात ते स्मार्ट कार्डमध्ये निघतात, त्यांना काही अडचण नाही. पण नंबर मात्र आधार OTPनंच हे काम चालणार आहे. तुम्ही म्हणशील आता ते बाहेर आमचे गुरु लोक धनाना 100 रुपये घेतात आणि फॉर्म भरून देतात, नाही, तुमच्या मोबाईलवरनं तुमच्या खात्यावरूनच हे पैसे जाणार आहेत, हे मात्र कुणीही विसरू नका. तुम्ही हलगर्जीपणा करशील म्हणून तर भ्रष्टाचार होतो. तुमचं काम तुम्ही चोख करा, तुमच्या मोबाईलवरनंच फॉर्म भरा. आता समजा तुमचं वाहन पासिंग करायचं आहे, मोबाईलवरनंच तुम्ही अपॉइंटमेंट घ्या, तर रिक्षाची फी तर खाली 600 रुपयेच आहे पासिंगची फी. तुमच्या मोबाईलवरनं अपॉइंटमेंट घ्यायचं आहे, आपली गाडी व्यवस्थित करून जायचं आहे, पासिंग करायचं. आणखीन मग 48 तासाच्या आत त्या RTO अधिकाऱ्यानं ज्यानं गाडी पास केली त्यानं ते ऑनलाईनला फिटनेस जोडायचं आहे. जर त्यांना जोडलं नाही तर तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलवरनं तक्रार करायची आहे. मुख्यमंत्र्यांना मेल करा किंवा परिवहन आयुक्तांना करा किंवा परिवहन सचिवांना करा, मी ह्या RTOची गाडी आहे, मी ह्या तारखेला पास केली आणि इन्स्पेक्शन करण्यासाठी हा हा अधिकारी होता, त्यानं 48 नव्हे 5 दिवस झालं, 6 दिवस झालं माझं ऑनलाईनला फिटनेस जुडलेलं नाही, मला वाहतूक अधिकारी फाईन मारतात आणि त्या अधिकाऱ्याची चौकशी करा. हे तक्रारीमध्ये लिहायचं आहे, ऑनलाईन तक्रार आहे ती. त्याच्यामुळं प्रत्येकानं आता आधार OTPद्वारे हे काम चालतं आहे आणि आता सर्व शासनाला कुठलेच पेपर द्यावे लागणार नाहीत. सगळा हा ऑनलाईन फंक्शन असल्यामुळं तुम्ही प्रत्येकानं आपापला आधार लिंक मोबाईल आपापलं जिथं सरकारी काम आहे तिथं तो जोडा आणि ज्यांचे मूळ कार्यालयात जे आहेत वाहनांचे नंबर वगैरे ती पेपरलेस सेवा झालेली आहे. जवळजवळ RTO 120-25 सेवांचं काम करते आणि मग ते सगळं आता ऑनलाईन झालेलं आहे. मग तुम्ही म्हणशील ते लायसन्सचे एवढं पैसे कसं घेतात? आज तुम्ही जाताय गुरुकडं, पेपरलेस सेवेनं तुम्हाला 10 पैसे द्यावे लागत नाहीत. लायसन रिन्यूची फी तुम्ही भरा, पेपर अपडेट करा आणि ऑनलाईनला टाकून द्या कोडवरती. आणि महाराष्ट्रातलं कुठलंही RTO अधिकारी कुणाचंही लायसन नूतनीकरण करू शकतं, पत्ता बदली करू शकतं, त्याच्यामुळे तो काय प्रश्नच येत नाही ना. म्हणजे स्वतःची कामं स्वतः करायची आहेत आणि आपला थम्स लागेल पुन्हा. तर प्रत्येकानं आधार OTPसाठी तुम्हाला तिथं हे करावं लागेल. नाही जर तुम्ही फॉर्म भरताना तो गुरु म्हणतो OTP आला का, OTP select करतो आता, आणि त्या लोकेशनवरनं भरायचे आहेत ना. समजा आता जे RTOच्या समोर कोण बी कुठलं बी भरतं येऊन, नाही तसं नाही चालणार ते. तुम्हाला तुमच्या एरियातून लोकेशनवरनं तुमच्या मोबाईलवरनं फॉर्म भरायचे, संपला विषय. म्हणजे ही जनतेला फर्स्ट क्लास सेवा आहे, किफायतशीर दरात सेवा आहे, फुकट सेवा मिळणार आहे तुम्हाला शासनाच्या फीमध्ये. RTOवाले कसं काम करत नाहीत बघू ना, ते जाऊ दे, त्यांच्या नोकऱ्या घालवू तक्रारी करून, पण प्रत्येकानं तक्रार करा अगोदरी. तक्रार करायला तरी पहिल्यांदा शिका, भरपूर तक्रारी करा, यांची चौकशी होते हे मात्र कोणी विसरू नका. पेपरलेस सेवा चालू झालेली आहे, फेसलेस सेवा चालू झालेली आहे आणि प्रत्येकानं हे काम करा. व्हिडिओ much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, शेअर बी करत जावा, बिंदास शेअर करायचे, काम करायचं आहे ना, जो कायदा आहे तो कायद्याचं पालन करायचं आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.